रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आपण आपल्या परिक्रमेतल्या पंच्याण्णव्या दिवसाच्या पडावाला सुरुवात करतोय माँ नर्मदा सेवा आश्रम किसलपुरी या ठिकाणाहून. या ठिकाणी आपण रात्री परवानगीने विश्रांतीसाठी थांबलो होतो. आता आपण परिक्रमेतल्या पुढच्या पडावामध्ये मार्गस्थ होऊयात. आजचा पूर्ण प्रवास हा आपला सडक मार्गानेच होणार आहे. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर जो मुख्य रस्ता समोर दिसतोय त्या मुख्य रस्त्याने आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. किसलपुरी गावातून साधारण दोन किलोमीटर पुढे सरळ मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी आपल्याला एक मैया लागलेली आहे. या मैयाचं नाव काय आहे हे आपल्याला माहीत नाही, पण ही मैया सुद्धा नर्मदा मैयाला जाऊन भेटते, कारण या ठिकाणापासून नर्मदा मैयाचा मुख्य प्रवाह साधारण पाच ते साडेपाच किलोमीटर अंतरावरती आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदा मैयाचं तर दर्शन आपल्याला होत नाही, पण या मैयालाच आपण नमन करूयात. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. कमेंटमध्ये एक कमेंट अशी आली होती की आश्रमाचे व्हिडिओ तुम्ही का दाखवत नाही, आणि दुसरी एक कमेंट आली होती की भोजन प्रसादी काय असते त्याचे पण तुम्ही थोडेसे व्हिडिओ टाका म्हणून. तर हे व्हिडिओ स्वतः मुद्दामून टाकले जात नाहीत. त्याचं कारण असं आहे की आतापर्यंत हेच झालेलं आहे, महाराष्ट्रातले भरपूर भक्त खायला चांगलं भेटतंय, राहायला चांगलं भेटतंय या आशेने परिक्रमेत निघतात. पण हे सर्व ठिकाणी नसतं. काही ठिकाणी खूप सुंदर सुंदर आश्रम असतात, तर काही ठिकाणी आपल्याला मिळेल त्या पद्धतीमध्ये ॲडजस्ट व्हावं लागतं. त्याच्यामुळे मी मुद्दामून आश्रमांचे किंवा भोजन प्रसादीचे व्हिडिओ टाकत नाही की त्याच्याकडे बघून तुम्ही परिक्रमेसाठी निघू नका. परिक्रमेसाठी निघायचं आहे तर आपल्या स्वतःच्या अंतरात्म्यातून ज्यावेळेस आवाज येईल की परिक्रमेला जायचंय आणि जे असेल जसं असेल त्या पद्धतीने मला परिक्रमा पूर्ण करायची आहे, अशी ज्यावेळेस अंतरात्म्याची आवाज येईल, आत्मिक सुखाची ओढ निर्माण होईल, त्यावेळेस परिक्रमेसाठी यायचंय. त्याच्यामुळेच तुम्ही जर बघितलं बारकाईने तर आश्रमातले आतले व्हिडिओ किंवा भोजन प्रसादीचे व्हिडिओ किंवा ज्या काही सुविधा मिळतात त्या सुविधेचे व्हिडिओ शक्यतो टाकण्याचा प्रयत्न करत नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की ज्यांना परिक्रमेला येता येणार नाही त्यांची मानसिक परिक्रमा व्हावी, त्याचबरोबर कोणाची परिक्रमा अगोदर झाली असेल तर पुन्हा या व्हिडिओच्या माध्यमातून त्या परिक्रमेचा एक नवीन उजाळा त्यांना मिळावा, एवढाच एक प्रामाणिक उद्देश आहे. बाकी कोणताही उद्देश हा व्हिडिओ बनवण्याचा नाही आहे. अशा प्रकारची ही मानसिकता आहे. या मानसिकतेतून हे व्हिडिओ तयार होत आहेत. या व्हिडिओमध्ये काही चुकत असेल तर मनापासून दिलगिरी व्यक्त करतो, माफी असावी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ सरळ साडेतीन किलोमीटर आपण आश्रमापासून मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी सक्का नावाचं हे गाव दिसायला सुरुवात झालेली आहे. याही गावातून आपल्याला सरळ सरळ मुख्य रस्त्याने मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. किसलपुरी गावातून सात किलोमीटर पुढे आल्यानंतर पुढे बघा आपल्याला एक जंगल दिसतंय आणि हा पूर्ण पहाड दिसतोय एक मोठा. या पहाडाच्या पलीकडून नर्मदा मैया प्रवाहित आहे, त्याच्यामुळेच त्या ठिकाणी मार्ग कठीण असावा असं वाटतंय. आपण या मुख्य रस्त्याने पुढे मार्गस्थ आहोत हर्राटोला या गावाच्या दिशेने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा मुख्य रस्ता तयार करण्यासाठी एवढी पहाडी जर खोडावी लागली असेल तर नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने कशा प्रकारचा मार्ग असेल याचा अंदाज आपण लावू शकतो. हा पहाड आपण आता थोडासा चढून आलोय आणि पुढे नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये आपण मार्गस्थ आहोत या मुख्य रस्त्याने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा पहाड आपण पूर्णतः चढून आल्यानंतर या ठिकाणी एक छोटंसं गाव लागलेलं आहे. या गावापाशी एक मार्गदर्शक फलक आहे, मंडला शहात्तर किलोमीटर. आपल्याला मंडलात जायचं नाही, पण मंडलाच्या दक्षिण तटाला महाराजपूर आहे, तिथपर्यंत आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पहाड चढून आल्यानंतर या मार्गामध्ये जे लागलं होतं आता ते राई नावाचं गाव आहे. त्या गावातून आपण सरळ सरळ या मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने पुढे मार्गस्थ असताना आपल्याला अधोमुखी मा नर्मदा परिक्रमामध्ये जे आहेत सेवेकरी त्यांच्याकडून आपल्याला बालभोगचं आमंत्रण भेटलं होतं. ते आमंत्रण स्वीकारून आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. हे महाराज आहेत, ते दोन्ही हातावरती त्यांची परिक्रमा चालू आहे नर्मदा मैयाची. आपलं अहोभाग्य आपल्याला यांचं दर्शन होत आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आपल्या परिक्रमेमध्ये पुढे मार्गस्थ आहोत. पाठीमागून जे हातावरती चालून नर्मदा मैयाची परिक्रमा पूर्ण करतात ते महाराज येत आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मगाशी आपण घाटाघाटाने पहाडावरती चढलो होतो, आता आपल्याला उताराचा मार्ग चालू झालेला आहे. आपण हर्राटोला या गावाच्या दिशेने या मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे साधारण तीन किलोमीटरचा उतार उतरून आपण खाली आलेलो आहे. अजून हर्राटोला या ठिकाणाहून साधारण दीड ते दोन किलोमीटर आहे. हे पूर्ण जंगलच होतं, फक्त जंगलाच्या मधून हा मुख्य मार्ग काढलेला होता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. किसलपुरी गावातून साधारण सतरा किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी हर्राटोला या गावापर्यंत आपण येऊन पोचलोय. याही गावातून आपल्याला सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हर्राटोला या गावातून पुढे मार्गस्थ असताना या ठिकाणाहून आपल्याला खालून नर्मदे हर आवाज आला आणि चाय प्रसादी बालभोग लेके जाओ अशा प्रकारचं एक निमंत्रण आलं. तर या ठिकाणी हे आश्रम आहे हर्राटोला या गावातलं गुप्त आश्रम आहे. कोणत्याही प्रकारचा बोर्ड किंवा काही लावलेलं नाही या ठिकाणी, पण हे जे गृहस्थ आहेत ते घरगुती आश्रम चालवतात. काही ठिकाणाहून त्यांना मदतही येते आणि स्वतःच्या शेतातलं धान्य वगैरे वापरून या ठिकाणी आश्रम चालवलं जातं. या ठिकाणी आपण त्यांच्या विनंतीचा मान राखून चाय प्रसादी आणि बालभोग याचा स्वीकार केला आणि परिक्रमेतल्या पडावामध्ये पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हर्राटोला या गावामध्ये जे गुप्त आश्रम आहे त्या गुप्त आश्रमामध्ये आपल्याला आठ ते दहा दिवसापूर्वी जे गुप्तदान आलं होतं त्या गुप्तदानापैकी पाचशे रुपये आपण या आश्रमामध्ये जमा केलेले आहेत. या आश्रमामध्ये नेटवर्क नाही आहे, त्याचबरोबर जे सेवेकरी आहेत त्यांच्याकडे फोनपे गुगल पे सुद्धा नाही, त्यामुळे आपल्याला रोख स्वरूपामध्ये या ठिकाणी रक्कम जमा करावी लागली. त्याचबरोबर ज्यांनी हे गुप्तदान पाठवलं त्यांचं मनपूर्वक आभार. नर्मदा मैयाचरणी आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूयात की त्यांच्या सर्व इच्छा सर्व मनोकामना पूर्ण होत, त्याचबरोबर त्यांना सदैव सुख समाधान शांती व उत्तम असं आरोग्य लाभो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण हर्लाटोला गावातून पुढे मार्गस्थ झालोय. अशा प्रकारचा हा पुढे जाण्यासाठीचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हर्राटोला गावातून पुढे मार्गस्थ झाल्यावर सुद्धा रस्त्याच्या दुतर्फा आपल्याला जंगलच नजरेस पडतंय. या ठिकाणी कोणतीही वस्ती नाहीये. जंगलातून हा प्रमुख मार्ग पुढे मंडलाच्या दिशेने मार्गस्थ आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गापासून साधारण सात ते आठ किलोमीटर अंतरावरती नर्मदा मैयाचा प्रमुख प्रवाह आहे. आपण प्रवाहापासून आज दूर आहोत, त्याच्यामुळे थोडीशी मनामध्ये चलबिचल आहे, पण हरकत नाही. आपण उद्या नर्मदा मैयाच्या प्रवाहापाशी पोहोचणार आहोत आणि तिथून पुढे किनारा मार्गाने पुढे मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या सरळ सरळ मार्गाने साधारण साडेआठ ते नऊ किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर अंडिया टोला हे गाव आपल्याला मार्गात लागलेलं आहे. याही गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं आहे.
सकाळपासून आतापर्यंत साधारण सव्वीस किलोमीटर आपला परिक्रमेतला पडाव झालाय, पण या मार्गामध्ये कोणतंही असं मोठं गाव लागलेलं नाही. छोट्या छोट्या वस्त्या लागतात आणि या ठिकाणी नर्मदा मैया जवळ असूनही पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. खूप कमी प्रमाणात पाणी या गावांमध्ये आहे. काही ठिकाणी नाले वगैरे आहेत, त्या ठिकाणी पाण्याची अजूनही उपलब्धता आहे, पण त्या नाल्यांमध्ये सुद्धा पाण्याची पातळी जर बघितली तर अजून आठ ते पंधरा दिवस पुरेल एवढंच पाणी आहे. अशा प्रकारची ही परिस्थिती या गावांमधली आहे. मुख्य सडक आहे, यात्री प्रतीक्षालय आहे, शौचालय आहे, पण या सगळ्यांचा वापर करण्यासाठी जे आवश्यक आहे पाणी आणि उत्पन्नाचं साधन, तेच फक्त या ठिकाणी नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागा जी विहीर दिसतेय त्या विहिरीतून मस्तपैकी थंडगार पाणी आपल्याला प्यायला भेटलं आणि आपण त्याचा आनंद घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हर्राटोला या गावातून साधारण अकरा किलोमीटर पुढे सरळ सरळ मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी चाबी नावाचं गाव दिसायला सुरुवात झालेलं आहे. हे गाव थोडंसं मोठं आहे असं वाटतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावातून आपण सरळ पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण एक किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर चाबी गावाचा हा मुख्य चौक आपल्याला लागलेला आहे. या चौकातून आपण सरळ पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण चाबी गावातून बाहेर पडलोय. या गावामध्ये एक अनुभव आला. आपण सत्तर ऐंशी लोकांना नर्मदे हर केला असेल, पण त्यातल्या चुकून एक दोन जणांनीच आपल्याला नर्मदे हर असं पुन्हा म्हटलं, कारण या गावामध्ये बाकी लोकांची संख्या जास्त दिसतीये, त्याच्यामुळे नर्मदा मैयाविषयी जी आस्था आहे ती थोडीशी कमी आहे या ठिकाणी. याही गावातून आपण सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा आता पुढचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चाबी गावातून साधारण पाच ते साडेपाच किलोमीटर सरळ या मार्गाने पुढे मार्गस्थ झाल्यावर खाल्ले गिठोरी हे गाव आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. याही गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून थोडंसं पुढे निघाल्यानंतर आपल्या डाव्या बाजूला आपल्याला बुढनेर मैया दिसत आहे. या बुढनेर मैयाचा आणि नर्मदा मैयाचा देवगावला संगम होतोय. त्या ठिकाणापासून आपल्याला नर्मदा मैयाचा किनारा मार्ग भेटेल आणि तिथून आपण किनाऱ्याने पुढे मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उत्तर तटावरून मार्गस्थ असताना आपल्याला सूर्य उदयाचं दर्शन होत असायचं दरवेळेस. आता आपण दक्षिण तटावरून मार्गस्थ आहोत तर आपल्याला सूर्य मावळण्याचं दर्शन या ठिकाणी होतंय. आपण सूर्यदेवांचं दर्शन घेऊया त्या ठिकाणाहून. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खाल्ले गिठोरी या गावापासून साधारण चार किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी बघा दोन लाईटचे खांब आहेत आणि त्याच्या शेजारून एक डाव्या बाजूला कच्चा रस्ता जातोय. त्या कच्च्या रस्त्याने आपल्याला गुप्तेश्वर मंदिरापर्यंत जायचंय. या ठिकाणी मा गुप्तेश्वरी मंदिर आहे आणि त्या ठिकाणीच गुप्तगंगा आश्रम स्थित आहे. आजच्या संध्याकाळच्या विश्रांतीसाठी आपण या ठिकाणी राहण्याची विनंती करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या कच्च्या मार्गाने थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी एक पूल लागलेला आहे आणि या पुलापासून डाव्या बाजूला टेकडीवरती बघितलं तर त्या ठिकाणी मा गुप्तेश्वरी मंदिर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण गुप्तगंगा मैयापर्यंत या पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी पाठीमागे जे मंदिर दिसतंय ते गुप्तगंगा मैयाचं मंदिर आहे. या ठिकाणी आपण संध्याकाळच्या विश्रांतीसाठी परवानगी घेतलेली आहे. त्यांच्या परवानगीने आपण संध्याकाळच्या विश्रांतीसाठी या ठिकाणी आसन लावलेलं आहे. आजच्या परिक्रमेतल्या पडावामध्ये आपण किसलपुरी या ठिकाणच्या माँ नर्मदा सेवा आश्रमातून पुढे मार्गस्थ होऊन पूर्ण सडक मार्गाने साधारण अडतीस किलोमीटरचा परिक्रमेतला पडाव गाठून या ठिकाणी गुप्तगंगा आश्रमामध्ये संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबत आहोत. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर.